श्री स्वामी समर्थक आज आपण ह्या व्हिडिओमध्ये दुर्गाष्टमीच्या दिवशी बुद्धाष्टमी सुखप्राप्तीसाठी काही उपाय बघणार आहोत तर चला व्हिडिओला सुरुवात करूया जर आपल्याला कोणत्याही प्रकारच्या मानसिक तणावापासून मुक्ती मिळवायची असेल तर या दिवशी दोन मुखी रुद्राक्ष धारण करावे दोन मुखी रुद्राक्ष चंद्राचा प्रभाव असतो आणि मानसिक तणावाचे कारण देखील चंद्र आहे या दिवशी दोन मुखी रुद्राक्ष धारण केल्याने मानसिक तणावातून लवकरच आराम मिळेल जर तुम्हाला काही दिवसांपासून काही कामामुळे अस्वस्थ वाटत असेल तर या दिवशी चंद्रदेवाच्या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा चंद्रदेवाचा मंत्र पुढीलप्रमाणे आहे पुत्र सोमयाय नम हा अशा प्रकारे या दिवशी मंत्राचा जप केल्याने तुमची अव्यस्तता लवकर दूर होईल कोणत्याही प्रकारची भीती जर वाटत असेल मुक्ती मिळवायची असेल त्यापासून जर मुक्ती मिळवायची असेल तर या दिवशी मंदिरात पाण्याने भरलेले मातीचे भांडे दान करावे आणि देवाचा आशीर्वाद घ्यावा असे केल्याने तुमची भीतीपासून लवकरच सुटका होईल जर तुम्हाला तुमच्या वैवाहिक नात्यात आनंद सुख टिकवून ठेवायचं असेल तर या दिवशी स्नान करून देवीला फुलांची माळा अर्पण करावी यानंतर दुर्गाचालिसाचे पटण करावे या दिवशी दुर्गा चालिसाचे पठण केल्याने तुमच्या वैवाहिक जीवनात आनंद येईल ज्योतिषशास्त्रानुसार तूप दान केल्याने समृद्धी येते असे मानले जाते की जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत सूर्य चंद्र मंगळ आणि गुरु यांचे अशुभ प्रभाव असतील तर तूप दान करावे बारली हे निर्मितीचे प्रतीक मानले जाते ते देवी देवतांना अर्पण केल्याने त्यांचे आशीर्वाद मिळतात देवी दुर्गाला जव अर्पण केल्याने घरात सुख आणि समृद्धी येते मासिक दुर्गाष्टमीच्या दिवशी कपडे दान करणे चांगले मानले जाते असे केल्याने दुर्गा देवीचा आशीर्वाद मिळतो दुर्गादेवीला मुख्य नैवेद्य म्हणजे खीर आणि हलवा असे मानले जाते की या वस्तू अर्पण केल्याने देवी दुर्गा प्रसन्न होते आणि सुख शांती मिळते जर तुम्हाला कोणताही आजार असेल तर मासिक दुर्गाष्टमीच्या दिवशी एखाद्याला फळे दान करा असे केल्याने आरोग्याशी संबंधित समस्यापासून मुक्तता मिळते जर तुम्ही देवी दुर्गाला तुपाचा हलवा अर्पण केला तर तिच्या आशीर्वादाने तुम्हाला जीवनात समृद्धी आणि यश मिळते या दिवशी तुपापासून बनवलेला हलवा अर्पण केल्याने कामाच्या ठिकाणी येणाऱ्या समस्यापासून मुक्तता मिळू शकते तसेच जर एखाद्याला दीर्घकाळापासून समस्या येत असेल तर हलवा प्रसाद म्हणून वाटल्याने चांगले परिणाम मिळतात देवी दुर्गाला पांढरी मिठाई अर्पण करणे खूप शुभ मानले जाते पांढरा रंग पवित्रता आणि पवित्रतेचे प्रतीक आहे या दिवशी पांढरी मिठाई अर्पण केल्याने इच्छा पूर्ण होतात आणि जीवनात अडथळे होतात अडथळे दूर होतात जर तुम्हाला कोणत्याही विशिष्ट कामात यश मिळवायचे असेल तर हा उपाय प्रभावी ठरू शकतो दुर्गा देवीला प्रसाद म्हणून डाळिंबाचे फळ अर्पण करणे देखील खूप फायदेशीर मानले जाते डाळिंब अर्पण केल्याने इच्छित फळे मिळतात यासोबत डाळिंब अर्पण करताना दुर्गेच्या मंत्राचा जप केल्याने विशेष आशीर्वाद मिळतो आणि सौभाग्य वाढते जर तुम्हाला तुमची संपत्ती वाढवायची असेल तर दुर्गाष्टमीला एक संपूर्ण हळद आणि पांढऱ्या कवड्या घ्या आणि त्या गाईच्या कपाळावर लावा आणि त्या तुमच्या घरात ठेवा आज असे केल्याने तुमची संपत्ती वाढेल आणि तुमची प्रगतीही होईल जर तुम्हाला तुमच्या कुटुंबाशी संबंधित कोणतीही समस्या लवकरात लवकर सोडवायची असेल तर दुर्गाष्टमीला गाईला रोळीचा तिलक लावा आणि तिला रोटीवर थोडीशी खीर खायला घाला मग घरी येऊन दुर्गा मातेच्या मंत्राचा अकरा वेळा जप करा जर तुम्हाला चांगले आरोग्य राखायचे असेल तर या दिवशी केल्यानंतर तुम्ही फुलांचा हार अर्पण करावा आणि तिला शिजवलेले भात थोडे गोड पदार्थ मिसळून खायला द्यावे तसेच हात जोडून गाय मातेचा आशीर्वाद घ्यावा जर तुम्हाला तुमच्या मुलांच्या आयुष्यात आनंद मिळवायचा असेल तर तुम्ही या दिवशी गाईला हिरवा चारा खायला द्यावा तसेच गाईच्या पायाखाली माती तुमच्या मुलांच्या कपाळावर लावावी आज हे केल्याने तुमच्या मुलांच्या आयुष्यात आनंद निश्चित होईल जर तुम्हाला तुमच्या व्यवसायात चांगल्या आरोग्यासोबत प्रगती करायची असेल तर आज गाईची पूजा करा तसेच गोट्यातील गायीसाठी काही दान करा आणि दुर्गेच्या या मंत्राचा अकरा वेळा जप करा मंत्र असा आहे मला सौभाग्य दे मला आरोग्य दे मला परमसुख दे मला रूप दे मला विजय दे मला कीर्ती दे जर तुम्हाला तुमच्या वैवाहिक नात्यात आनंद टिकवून ठेवायचा असेल तर यासाठी दुर्गाष्टमीच्या दिवशी स्नाड वगैरे केल्यानंतर तुम्ही देवी वातेला पांढऱ्या फुलांचा हार अर्पण करावा यानंतर दुर्गा चालिसा पठण करावे जर तुम्ही आज संपूर्ण दुर्गा चालिसाचे पटन करू शकत नसाल तर आजच दुर्गा चालिसाचा एक भाग वाचा आणि उर्वरित भाग पुढील आठ दिवसात हळूहळू पठण करा जर तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सदस्यांची सर्व कामे कोणत्याही अडचणीशिवाय यशस्वी करायची असतील तर दुर्गाष्टमीच्या दिवशी शेणाच्या गौर गौरीवर कापूरचा तुकडा ठेवा संपूर्ण घरात धूप जाळा आणि धूप दाखवल्यानंतर घराच्या दक्षिण दिशेला ठेवा जर तुम्हाला तुमच्या कुटुंबाची आर्थिक स्थिती मजबूत करायची असेल तर त्यासाठी तुम्ही स्नान इत्यादी केल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करावेत आणि धूप दिवे इत्यादींना देवी दुर्गेची पूजा करावी आणि पूजेच्या वेळी एक नारळ तो घेतल्यानंतर त्यावर मौली सात वेळा गुंडाळा आणि देवी मातेसमोर ठेवा पूजा झाल्यानंतर तेथून तो एक डोळा नारळ उचला आणि तुमच्या तिजोरीत किंवा पैशाच्या कपाटात ठेवा जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका धन्यवाद श्री स्वामी समर्थ